जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर हिंदुस्थानने पाकड्यांना चोख प्रत्युत्तर दिले आहे. मात्र सोशल मीडियावरही आता पाकड्यांच्या समर्थनार्थ चक्क तरुणीने पोस्ट केल्याचा धक्कादायक प्रकार पुण्यातील कोंढवा परिसरात घडला आहे. पाकिस्तान झिंदाबाद अशी पोस्ट तिने इन्स्टाग्रामवर व्हायरल केली होती. या प्रकरणी संबंधित तरुणी खतिजा शहाबुद्दीन शेख, वय वर्ष एकोणीस, हिच्या विरुद्ध बी एन एस एकशे बावन्न, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न कलमानुसार गुन्हा दाखल करीत तिला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट केल्याप्रकरणी तरुणीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. संबंधित युवतीने सोशल मीडिया अकाउंटवर पाकिस्तान जिंदाबाद अशा स्वरूपाची पोस्ट केल्याने खळबळ उडाली असून तिला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्वरित कारवाई करीत संबंधित तरुणीला ताब्यात घेतले असून तिच्या विरोधात राष्ट्रद्रोहासारख्या गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सध्या तिची चौकशी सुरू असून पोलीस तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.